नमस्कार, मी Sushil Kulkarni. आपण पाहता Analyser. व्हिडिओच्या आरंभालाच काही वाक्य मला तुम्हाला ऐकवायचे, काही शब्द ऐकवायचे, वाक्य नाही, काही शब्द ऐकवायचे. ऐका,
अहो देवेंद्र, जनाची नाहीतरी मनाची ठेवा, दोन्ही तुम्हाला नाहीये, आम्हाला माहिती आहे. लाज लज्जा सोडलेला कोडगा माणूस आहे. तू बाहेर बस, दोन मोठी माणसं बोलतायत, तू बाहेर बस. आणि तिला तुम्ही नालायक माणसा, तू कुठली तरी खोली म्हणतो. सोय मी आज मुद्दामून नालायक म्हणतोय, कोडगा म्हणतोय. ठिकाणी गावागावामध्ये तुमच्या सगळ्या चेला चपाट्यांना गावबंदी झालेली आहे.
ऐकलीत? काय काय बोलल्या गेले हो, काय काय बोलल्या गेले. म्हणजे कोडगा, लाज लज्जा नसलेला, अरे मान मूर्ख माणसा, काही वाटेल ते. बरं, हे कोणासाठी? तर एकट्या देवेंद्र फडणवीसांच्यासाठी. एखाद्यावर असलेला मनातला राग तरी किती काढावा, किती काढावा, त्याला सतत शिव्यांची लाखोली व्हावी. याच्या आधी बोलल्या गेलं नाही असं नाही, याच्या आधी तर कलंक हा शब्द वापरला गेलेला होता, निर्लज्ज हा शब्द वापरला गेला होता, कितीतरी शब्द देवेंद्र फडणवीसांच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरेंनी वापरलेले. म्हणजे आता विरोधाची पातळी इतकी घसरली आहे, इतकी घसरली आहे की व्यक्तिगत विषयाला सुद्धा जाहीर व्यासपीठावरून मांडलं जात आहे. सोशल मीडियावरच्या ट्रोलर ट्रोलर गँगचं सोडून देऊ, पण आजवर व्यासपीठावरून जबाबदार राजकीय नेत्यांच्याकडून उद्धव ठाकरेंच्या सारखी भाषा वापरली गेलेली नव्हती. म्हणजे खोलीचा मुद्दा काढून कोणत्या खोलीत कोण काय करतं हे बघायला आम्ही नसतो, हे उद्धव ठाकरेंनी बोलणं कितपत योग्य आहे ते तुम्हीच ठरवा. ते ऐका उद्धव ठाकरे काय म्हणतायत.
तुमच्यासाठी कुठल्या तरी खोल्या बऱ्याच असतील, त्या खोल्यांमध्ये तुम्ही काय करता आम्ही नाही बघू इच्छित.
कोणत्या खोलीचे मुद्दे काढायचे, कोणत्या खोलीचे? अशा खोलीतले विषय जे ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे बोलत होते ना, ते खरोखरच किळसवाणं या कॅटेगरीतलं होतं, किळसवाणं. अहो एवढंच काय, देवेंद्र फडणवीसांच्या मरणावर टपलेत उद्धव ठाकरे, मरणावर टपलेत. म्हणजे किती आनंदाने, किती किती गुदगुल्या केल्यासारखं, मी कुठे जाणार, वर जाणार, नका जाऊ वर. जरा ऐका ते,
की समजा आदित्यला मुख्यमंत्री करा तुम्ही म्हणताय, मग तुम्ही एवढे ज्येष्ठ नेते या मुलाच्या हाताखाली काम करणार तुम्ही? मग तेव्हा ते म्हणाले अडीच वर्षानंतर मी वरती जाणार. म्हटलं एवढ्या लवकर? नाही तसं नाही, म्हणजे मी दिल्लीत जाणार. म्हटलं असं सांगा ना नीट. बरं वर जाऊन काय करणार? का पाऊस पडणार?
ऐकलं? म्हणजे त्यांच्या मरणाच्या सुद्धा कल्पना उद्धव ठाकरेंच्याकडून होत आहेत, अगदी मरणाच्या कल्पना सुद्धा. हा स्तर घसरलेला नाहीये. आमच्याकडे एक म्हण आहे, डवळ्या शेजारी पवळ्या बांधला वान नाही पण गुण लागला. हा उद्धव ठाकरेंचा गुण संजय राऊतांना लागलाय की संजय राऊतांचा गुण उद्धव ठाकरेंना लागलाय मला माहित नाही.
पण एखाद्याच्या मरणाविषयी अशा स्वरूपाची भाषा व्यक्त करणं, त्याच्यावर व्यक्तिगत टीका करणं, व्यक्तिगत म्हणजे अगदी घाणेरड्या भाषेत टीका करणं, सभ्य शब्दांचा वापर न करणं, लाजलज्जा सोडलेला कोडगा म्हणणं, हे उद्धव ठाकरे भ्रमिष्ट झालेत नाही, बहकलेत, भैसाटलेत असं वाटावं अशी ती स्थिती आहे. आता उद्धव ठाकरेंच्या बऱ्याच समर्थकांना राग येईल. मला एक कळत नाही, उद्धव ठाकरेंना भ्रमिष्ट देवेंद्र फडणवीस म्हणाले, त्याचे पुरावे स्वतः उद्धव ठाकरेंनी दिले, म्हण दिलेत, मी दाखवणार आहे, म्हणजे असं नाही की मी वेगळं काहीतरी बोलतोय. भ्रमिष्ट म्हणण्याचं कारण होतं, उद्धव ठाकरेंनी आदल्या दिवशी असा दावा केला होता की देवेंद्र फडणवीसांनी त्यांना शब्द दिला की मी आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करतो, तो कधी करतो हेही सांगितलंय, ते ते उद्धव ठाकरेच्या तोंडून तुम्ही ऐका.
मला म्हणाले, उद्धवजी मी काय करतो, आदित्यला चांगला ग्रूम करतो, म्हणजे चांगला तयार करतो, मग अडीच वर्षानंतर त्याला आपण मुख्यमंत्री करू.
म्हणजे पहिला शब्द हा होता. आता याच उद्धव ठाकरेंनी आधीच्या भाषणांमध्ये आणि याही भाषणाच्या मध्ये दावा असा केलाय की हा शब्द त्यांना शिवसेना प्रमुखांच्या बंद खोलीत, ज्याला ते मंदिर समजतात, त्या बंद खोलीत अमित शहानी दिला होता. तीही वाक्य तुम्ही ऐकून घ्या.
शिवसेना प्रमुखांची खोली मातोश्रीत मी जिथे राहतो तिथे वरती आहे. त्या खोलीत अमित शहा आणि मी दोघं जण बसून ते ठरवलं होतं.
कोणतं खरं आहे? एवढाच एक प्रश्न देवेंद्र फडणवीसांनी विचारला होता, एवढाच एक प्रश्न विचारला होता, कोणतं खरं आहे? अमित शहानी शब्द दिला होता हे खरं आहे की देवेंद्र फडणवीसांनी शब्द दिला होता हे खरं आहे? म्हणजे तुम्ही एकाच भाषणात दोघांनी शब्द दिल्याचे वेगवेगळे विषय मांडता. देवेंद्र फडणवीसांनी शब्द दिल्याचं नाकारल्यावर त्यांना नको त्या भाषेत बोलता. तुम्हाला तरी कळतंय का आपण काय बोलतोय, काय म्हणतोय, कसल्या अरेतुरेची भाषा वापरतोय, नालायक माणसा म्हणतोय, कुठलीही भाषा वापरतोय, हे तुम्हाला तरी पटतंय का, कळतंय का, समजतंय का? याचा विषय बघायला पाहिजे. म्हणजे नाक रडायला काय आले, तू बाहेर बस काय म्हणले, हे हे सगळं आपण जरा तपासलं पाहिजे की उद्धव ठाकरेंनी स्वतः की हे भैसाटलेल्या वृत्तीचं लक्षण नाही आहे का? म्हणजे ते तर मला आश्चर्यचकित वाटलं. म्हणजे उद्धव ठाकरे गंमत काय सांगत होते, तर गंमत सांगत होते मी मुलाखत दिली आहे, दिली होती इंडियन एक्सप्रेसच्या रिपोर्टरला. म्हणजे ही गंमत असते का? जरा ते ऐकून घ्या.
बरं, आज आणखीन एक जरा गंमत झाली.
इंडियन एक्सप्रेसमध्ये मी एक मुलाखत दिली
ऐकलं ना? म्हणजे इंडियन आज काय गंमत झाली, काय गंमत झाली, इंडियन एक्सप्रेसच्या वार्ताहराला मी मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीत काय सांगितलं होतं? अहो, उद्धव ठाकरेंचं भैसाटलेपण असं आहे की उद्धव ठाकरेंना नेमकं काय घडतंय ते कळत नाही आणि कसं घडतंय ते कळत नाही. म्हणजे दोन वाक्य मी तुम्हाला उद्धव ठाकरेंची ऐकवतोय, दोन वाक्य आहेत आणि जी महत्वाची आहेत ती जरा ऐकून घ्या. ऐका.
की साधारणतः याच काळामध्ये म्हणजे फेब्रुवारी तो पुलवामाचा हल्ला कधी झाला होता ती तारीख असणार, त्याच पल अलीकडे पलीकडे अमित शहा आले होते.
एक पुलवामा, उद्धव ठाकरेंनाच माहित नाही पुलवामा हल्ला कधी झाला, ते विसरून गेले. ते शब्द बरा आठवतो, मुख्यमंत्री कधी करतो म्हणले होते, काय करतो म्हणले होते, ते आठवत नाही. ते कधीतरी पुलवामा हल्ला झाला होता आणि तारीख आहे माझ्याकडे त्याची, हे असलं हे असलं बोलणं कितपत योग्य ठरतं? आणि दुसरं दुसरं वाक्य आता पुन्हा ते ऐकवतोय मी, दुसरं वाक्य जे तुम्हाला दोन म्हटले तर दुसरं वाक्य आता ऐकवतोय, त्या ब त्यात बघा उद्धव ठाकरे भ्रमिष्ट असे झालेत की त्यांना शपथ नेमकी कोणाची घेतली याची यादी वाचून दाखवता येत नाही, यादी वाचून दाखवता येत नाही. ऐका,
शिवसेना प्रमुखांची खोली मातोश्रीत मी जिथे राहतो तिथे वरती आहे, त्या खोलीत अमित शहा आणि मी दोघं जण बसून ते ठरवलं होतं. आणि मी माझ्या आईवडिलांची शपथ घेतले, तुळजा भवानीची शपथ घेतले. आई वडिलांशिवाय दुसरं दैवत कोणतं? तुळजा भवानीशिवाय आणखीन दैवत कोणतं? छत्रपती शिवाजी महाराज आहेत, बाबासाहेब आहेत, पण देवदेवतांची शपथ घेऊन मी बोललो.
ऐकलं? हे पुन्हा नीट तुम्ही म्हणजे वाटल्यास व्हिडिओ मागे घेऊन ऐका, त्यात तुमच्या लक्षात येईल उद्धव ठाकरे म्हणाले मी शपथ घेतली आईवडिलांची, भवानीची, देवीची, आणि पुन्हा लगेच म्हणाले, लगेच काय म्हणाले तेही मी ऐकवतो मुद्दाम, हे जरा नीट कळलं पाहिजे म्हणून ऐकवतो, ऐका.
आई वडिलांशिवाय दुसरं दैवत कोणतं? तुळजाभवानीशिवाय आणखीन दैवत कोणतं? छत्रपती शिवाजी महाराज आहेत, बाबासाहेब आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, बाबासाहेब आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, बाबासाहेब आहेत.
कळलं? शिवाजी महाराज पण आहेत, बाबासाहेब पण आहेत. किती शपथा घ्यायच्या होत्या उद्धव ठाकरेंना? आई वडिलांची घ्यायची होती, देवी देवतांची घ्यायची होती, आणि पुन्हा आठवण झाली अचानक की आपण शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं राहिलं, बाबासाहेबांचं नाव घ्यायचं राहिलं, मग त्याची शपथ पण घेतो. अरे काय हे, काय हे? म्हणजे आपल्याला पुलवामाची तारीख आठवत नाही, पुलवामाचा हल्ला आठवत नाही, शपथ कोणाची घेतली आणि काय काय त्याची लंबी चौडी यादी वाचून दाखवता येत नाही, आणि लोकांना वाटेल ते अनर्गल भाषेत तुम्ही बोलत राहता. या सगळ्यांचं आश्चर्य वाटतं.
बोलता बोलता उद्धव ठाकरेंनी काही खुलासेही करून टाकलेत. आता त्यांना ते कळत नाही ना, बहकलेले असल्यामुळे लवकर कळत नाही काय आपण बोलतोय ते. बघा, आम्ही आधीपासून दावा करतोय की पुढाऱ्यांवर होणारे गावबंदीचे प्रयोग हे प्रायोजित आहेत. विशिष्ट पक्षांना झुकतं माप देऊन, म्हणजे महाविकास आघाडीला झुकतं माप देऊन महायुतीच्या नेत्यांना गावबंदी करण्याचा प्रयोग राबवला जातो आहे. आणि नेमकं याच्यावरच उद्धव ठाकरे बोलतायत, गावबंदीने तुम्हाला बेजार केलंय, तुमच्या लोकांना येऊ दिलं जात नाहीये, तेही ऐकून घ्या.
ठिकाणी गावागावामध्ये तुमच्या सगळ्या चेला चपाट्यांना गावबंदी झालेली आहे. अगदी अशोक चव्हाणांना बघा, त्यांच्या सभेमध्ये लोकांनी गोंधळ घातलेला आहे. आता अशोक चव्हाणांना वाटत असेल, अरे मी जो काय काँग्रेसमध्ये होता तो बरा होतो, मला निदान लोक विचारपूस तरी करायची, आता घामच पुसावा लागतोय, विचारपूस तर सोडूनच द्या.
ऐकलं? म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून अथवा आघाडीकडून या गावबंदीच्या प्रयोगांना जाणीवपूर्वक रंग दिला जातो आहे, हेही आपल्या लक्षात येईल. या अशा स्वरूपाच्या गोष्टी बहकलेल्या अवस्थेतच माणूस उघडा करतो, म्हणून भ्रमिष्ठ झाले म्हणले फडणवीस, ते अगदी योग्य आहे. हे बहकलेले भ्रमिष्ठ आहेत असं मलाही वाटतंय. तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.